नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
आज आम्ही वैजापूर तालुका संभाजीनगर जिल्ह्यातील महालगाव या गावात असताना सभा चालू असताना या सभेमध्ये एक दगड आला. त्यानंतर सभास्थानावर आम्ही निघताना सुद्धा तीन चार दगड वाहनावर आले. या ठिकाणी मुद्दाम होऊन काही समाजकंटक, विशेषतः या भागातील स्थानिक आमदार रमेश बोरनारे यांच्या जिंदाबादच्या घोषणा हा मॉब देत होता आणि मुद्दाम होऊन दलित समाज आणि हिंदू यांच्यामध्ये एक भांडण लावण्याचा प्रयत्न या मॉबमधील काही लोक करत होते. परंतु माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांनी या संदर्भात भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र येत असताना अशा पद्धतीनं काही लोक मुद्दाम होऊन या मॉबमध्ये घुसून वेगळ्या पद्धतीनं एक काम करण्याचा प्रयत्न केला, याचा निषेध आम्ही करतो. परंतु महाराष्ट्रातील सरकार जे आहे आत्ताच्या घडीचं, हे अशा पद्धतीनं समाजा समाजात भांडणं लावण्याचा प्रयत्न, आदित्यजी ठाकरे साहेबांच्या सभा उधळण्याचा प्रयत्न करत असताना सुरक्षित सु सुरक्षितता सुद्धा मान्य आदित्यजी ठाकरे साहेबांची, मला वाटतं याच्याकडे सुद्धा सरकारचं कमालीचं दुर्लक्ष या घटनेच्या निमित्तानं दिसून आलं आहे. मी या निमित्तानं राज्य सरकार ज्या पद्धतीनं सुरक्षित साहेबांचा संपूर्ण महाराष्ट्रात शिवसंवाद दौरा चालू आहे, त्याच्या सातव्या टप्प्यामध्ये आज आम्ही वैजापूर तालुका संभाजीनगर जिल्ह्यातील महालगाव या गावात असताना सभा चालू असताना या सभेमध्ये एक दगड आला. त्यानंतर सभास्थानावर आम्ही निघताना सुद्धा तीन चार दगड वाहनावर आले. या ठिकाणी मुद्दाम होऊन काही समाजकंटक, विशेषतः या भागातील स्थानिक आमदार रमेश बोरनारे यांच्या जिंदाबादच्या घोषणा हा मॉब देत होता आणि मुद्दाम होऊन दलित समाज आणि हिंदू यांच्यामध्ये एक भांडण लावण्याचा प्रयत्न या मॉबमधील काही लोक करत होते. परंतु माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांनी या संदर्भात भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र येत असताना अशा पद्धतीनं काही लोक मुद्दाम होऊन या मॉबमध्ये घुसून वेगळ्या पद्धतीनं एक काम करण्याचा प्रयत्न केला, याचा निषेध आम्ही करतो. परंतु महाराष्ट्रातील सरकार जे आहे आत्ताच्या घडीचं, हे अशा पद्धतीनं समाजा समाजात भांडणं लावण्याचा प्रयत्न, आदित्यजी ठाकरे साहेबांच्या सभा उधळण्याचा प्रयत्न करत असताना सुरक्षित सु सुरक्षितता सुद्धा मान्य आदित्यजी ठाकरे साहेबांची, मला वाटतं याच्याकडे सुद्धा सरकारचं कमालीचं दुर्लक्ष या घटनेच्या निमित्तानं दिसून आलं आहे. मी या निमित्तानं राज्य सरकार ज्या पद्धतीनं सुरक्षितता आदित्यजी ठाकरे साहेबांची असायला पाहिजे होती तिच्यात कसूर झालेली आहे आणि निश्चित या येथील स्थानिक अधिकारी, स्थानिक एस पी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी शिवसेना करेल.
सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.